ती सांगता येत नाही. चंद्रकांत पाटील असतील किंवा माननीय नरेंद्र मोदी असतील, भाजपचे एक देशातला आणि एक राज्यातला फार मोठा फायर ब्रँड नेता म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. का राज्याचे सन्माननीय मंत्री, पुणे जिल्ह्याचे माजी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब म्हणले की मला पवारांना हरवायचंय, पवारांना संपवायचंय. भाजप त्यासाठी प्रचंड प्रयत्न करत आहे, कारण ही लोकसभेची निवडणूक ही पवारांना 100% हरवण्यासाठीच त्या ठिकाणी आम्ही लढत आहोत. ज्या चंद्रकांत दादांना हेच अजितदादा पवार हे चंपा म्हणून त्या ठिकाणी हिनवायचे किंवा त्यांचं, तेच चंद्रकांत दादा पवारांना संपवण्याची भाषा करतात. महाराष्ट्रामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे शहरामध्ये त्यांनी तसं स्टेटमेंट केलं, बारामतीमध्ये जाऊन केलं. आता त्या चंद्रकांत पाटलांची उंची किती विचारांची आणि राजकीय सुद्धा, कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर किंवा महापुरुषांवर काय हे मागं उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आता पवारांना संपवणं हे पवारांना तरी जमणार आहे का? लोक त्यांच्या किती ताकदीनं पाठीशी आहेत तुम्ही सभेला बघता. काल पवारांना म्हणजे राजकारणातून संपवण्याची ज्या चंद्रकांत दादांनी भाषा केली, त्यांचे सर्वोच्च महामहिम नेते नरेंद्र मोदी साहेबांनी आज तिकडे नंदुरबारमध्ये शरद पवारांनाच प्रस्ताव दिलाय, प्रपोजल दिलाय की कुठं काँग्रेसच्या किंवा शिवसेनेच्या नादी लागताय, कुठं तुमचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करताय, तुम्हीच भाजप सोबत या म्हणे, आपण मैत्रीचे संबंध अजून द्विगुणित करू. आता कोण बोललंय? आज देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय विश्वगुरु नरेंद्र मोदी साहेब. चंद्रकांत दादा पाटलांचं कालचं वक्तव्य त्यांना म्हणजे राजकारणातून हरवण्याचं किंवा जे काही वक्तव्य केलं ते, आणि आज काय म्हणतात मोदी साहेब, या एकमेकांचे हात एकमेकांमध्ये घेऊन आपण एकत्र मिळून काम करू. पवार साहेब ते स्वीकारणार नाहीत आणि त्यांनी जाहीर स्टेटमेंट पण दिलंय की मी कुठं म्हणजे माझ्या विचारांची म्हणजे तारच कुठं जुळत नाही, ते देशासाठी म्हणजे त्यांची विचारधारा कशी आहे हे त्यांना माहिती आहे आणि माझी काय लोकांना माहिती आहे. आता महाराष्ट्रातल्या जनतेने काय समजून घ्यायचं हा माझा महत्वाचा मुद्दा आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला.
हा वेड्यात काढायचा सगळा राष्ट्रीय कार्यक्रम आहे. अजित दादा स्वतः आता चंद्रकांत पाटलांच्या कालच्या भूमिकेवर हलकीशी नाराजी व्यक्त केली, तुम्ही रडल्यासारखं करा, मी रडल्यासारखं करतो का? तर त्यांना युतीमध्ये राहायचंय ना, त्यांचं राजकीय गणित पक्षाची अशी त्यांना घट्ट करायची, सत्तेमध्ये त्यांना पद भोगायचे. त्यांनी दादांवर टीका नाही केली, पण एक दादा दुसऱ्या दादाच्या काकांना त्या ठिकाणी हरवण्याची, संपवण्याची, राजकीय दृष्ट्या म्हणजे आउट करण्याची भाषा करतात. म्हणजे राजकारणातून सुप्रिया सुळे एकदा पडल्या म्हणजे विषयच मिटला. अशीच ही जर ही गोष्ट तर ही किती दुर्दैवी आणि भयानक गोष्ट असेल, मला हे मांडायचंय. म्हणजे मी आता मोदी साहेबांचं स्टेटमेंट ऐकल्यानंतर एकदम परेशान झालो की म्हणलं ही राजकीय लोक कशा पद्धतीनं भूमिका बदलतात. तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी आता नेमकं करायचं काय? म्हणजे पवार साहेबाच्या नेत्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी कुठला झेंडा हातात घ्यायचा, कुठली विचारधारा डोक्यात घ्यायची आणि कुणाच्या मागे पळायचं? अजितदादाची तीच परिस्थिती. उद्या जर बारामतीचं त्यांचं सीट त्या ठिकाणी पडलं, समजा सुनेत्रा वहिनी समजा निवडणुकी आणि सुप्रिया सुळे जिंकले आणि सुनेत्रा वहिनी पडल्या आणि भाजपने उद्या म्हणले नाही आता तुम्ही काय बारामती जिंकली नाही, तुम्ही काय 400 पारमध्ये तुम्ही तुमचं गणित दाखवलं नाही, तुमची ताकद दाखवली नाही आणि आम्हाला आता तुमची युती नकोय, मग त्या अजितदादांनी परत साहेबांकडे यायचं का? मग त्यांच्या कार्यकर्त्यांनी कुणाचा झेंडा हातात घ्यायचा? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे असं ही सगळी गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे ना. त्याच्या पुढे जाऊन अजितदादांच्या, पवार साहेबांच्या किंवा अजून शिवसेनेच्या आणि मग इतर महाराष्ट्रात चंद्रकांत दादा पाटलांचं सांगितलेलं मान्य करायचं किंवा ऐकून घ्यायचं का? आज मोदी साहेब जे म्हणले ते ऐकायचं? म्हणजे एक जण घरातून हकलून देण्याची भाषा करतोय आणि दुसरा घरात प्रवेश करा म्हणून म्हणजे ओवळ्याचं ताट घेऊन येतोय. म्हणजे पवारांचं ठीक आहे, पवार साहेबांना म्हणजे मार्केट आलं किंवा त्यांच्या इमेजला बघूनच हे सगळं घडतंय, परंतु महाराष्ट्रामध्ये जे काही घडतंय, महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये जे काही घडतंय, म्हणजे सगळे नेते, सगळे लोक हे महाराष्ट्राला नाही म्हणलं तरी राजकीय दृष्ट्या वेड्यात काढण्याचाच हा राष्ट्रीय कार्यक्रम आहे ना.
आता लोकांना वाटलं नाही नाही चंद्रकांत दादा फार सोबर नेते आहेत, शांत संयमी नेते आहेत, त्यांना कधीतरीच राग येतो म्हणून आपण दादांचं ऐकूया. लोक पवारांना हरवण्यासाठी सगळे पुढे येतील. त्यांचा पुतण्या आला असेल, त्यांच्या पक्षाची स्वार्थी माणसं पवार साहेबांच्या नावानं जी मोठी झाली ती त्यांना सोडून दादांसोबत गेली. दादांकडून त्यांना कदाचित फायदा असू शकतो, असेल की नाही माहित नाही, पण ती मागं पळणारी लोक पवार साहेबांना म्हणजे हरवण्यासाठी इतकं इतकं टोकाचं राजकारण. चंद्रकांत पाटलांचे शब्द आठवा, मी बोलण्यापेक्षा मला सतत सतत ते बोलू सुद्धा वाटत नाही. कदाचित चंद्रकांत दादा अजून कुठल्या पक्षाबद्दल जरी बोलले असते तरी मी चर्चाच केली असती. मी पवार साहेबांबद्दल चर्चा त्यांनी वक्तव्य केलंय म्हणून अजिबात बोलत नाही. आमच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना तुम्ही संपवण्याची भाषा करताय महाराष्ट्रातच राहून, दिल्लीकरांची तुम्ही सुपारी घेऊन, हे सगळ्यात वाईट आहे. मराठी माणूस, अरे दिल्ली चळचळ कापायची, दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र असं आम्ही म्हणायचो. त्याच महाराष्ट्रात जर अशा खोड्या सुरू असतील तर वाईट आहे. आणि दिल्लीतलाच महामहिम मातब्बर मोठा नेता जर कदाचित, अर्थात आपले मोदी साहेब देशाचे प्रधानमंत्री जर पवार साहेबांना सोबत येण्याची भाषा करतात, मग मोदी साहेबांचं खरं चंद्रकांत पाटलांचं खरं मला तुम्हाला विचारायचंय. कारण ही चर्चा हजारो म्हणजे शेकडो हजारो लाखो लोक बघतील. तुम्हाला ही विनंती, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण आम्ही कनेक्ट असलं पाहिजे. तुम्ही सबस्क्राईब केलं तरच मी बाकीच्या माझ्या पूर्ण मोठ्या व्हिडिओ पाहाल आणि पाहिलं पाहिजेत ही अपेक्षा आहे. आणि सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र सुद्धा. आपल्या महाराष्ट्रामध्ये आज राजकीय दिशाभूल करणारी वक्तव्य का बोलली जात आहेत, मला याच्यातलं गमक लक्षात आलंय म्हणून मी आपल्या समोर चर्चा करतोय. चंद्रकांत दादा का बोलले, तर चंद्रकांत दादांच्या भाजपने आणि RSSने बारामतीमध्ये इतकी फिल्डिंग लावली, इतकी फिल्डिंग लावली की त्यांना सुप्रिया सुळेंचा 100% पराभव करायचा आहे, म्हणून त्यांना शरद पवारांचा पराभव करायचा आहे, असं त्याच्यातलं साधं सरळ गणित आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोदी साहेबांची सभा घेऊन सुद्धा महाविकास आघाडीच प्लसमध्ये आहे, बऱ्याच महत्वाच्या जागेवर सुद्धा हारणार आहे किंवा त्यांचा पराभव होणार आहे, हे थेट मोदी साहेबांच्या लक्षात आल्या असल्यामुळे कदाचित मला असं वाटतं की उद्या प्रधानमंत्री पदाचा यांचे जे 400 पारचे गणित आहेत ते जर 200च्या आतच जर समजा अडकून बसले नाही, 200 जागा सुद्धा किंवा 200 जागा निवडून आल्या, बहुमत नाही सिद्ध करू शकले, तर यांना असंच वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या नेत्यांना ओंजारावं गोंजारावं लागेल. आणि नंतर लक्षात घ्या, आणि नंतर मग मदत घेऊन, बाहेरून पाठिंबा घेऊन, पक्षातले खासदार फोडून, इतर पक्षातले खासदार फोडून यांना उद्या सत्ता काहीही करून तिसऱ्यांदा पदावर बसण्यासाठी करावं लागेल, म्हणून हा चूच करण्याचा प्रयत्न असावा असं माझं वैयक्तिक मत आहे. पण जर भाजपचे उद्या खासदार कमी झाले, 400चे 200वर आले आणि नाही बहुमत सिद्ध झालं, आणि मग NDA मधल्या इंडिया आघाडीतले तर सोडून द्या, पुरोगामी सगळे नेते पक्ष सोडून द्या, इंडिया आघाडीतले लोक जर त्यांना पाठिंबा द्यायचं म्हटलं कुणाला, भाजपला, आणि ते जर मोदी साहेब प्रधानमंत्री नको म्हणले तर पर्याय दुसरा माणूस द्या म्हणले तर असं काहीतरी घडू शकतं. म्हणून हे सुद्धा यांची टीम तयार करत असावे असा अंदाज वाटतो. हे माझं वैयक्तिक मत आहे. परंतु हे तंतोतंत जर खरं निघालं तर मग तुम्ही आम्ही कनेक्ट असलं पाहिजे आणि तुम्ही मग माझं कौतुक केलं तरी तुम्ही मेसेज देऊन मला सांगितलं पाहिजे, म्हणून तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पण हे जे मी बोलतोय हे याच्यातलं एक शब्द सुद्धा खोटा असू शकत नाही. अजून एक गोष्ट लक्षात घ्या जी महाराष्ट्रासाठी फार महत्वाची आहे. मोदी साहेब वेगळं बोलणं, देवेंद्र फडणवीस साहेब वेगळं बोलणं, चंद्रकांत पाटील साहेब वेगळं बोलणं आणि मुख्यमंत्री महोदय वेगळं बोलणं, हे सगळे लोक जरी एकत्र असले तरी यांचे पक्ष आणि ह्या दोघा तिघा जणांचा पक्ष एक असला तरी भूमिका आणि वेगवेगळे पक्ष सगळ्यांचे असल्यामुळं कदाचित यांचं मन स्थिर नाही, म्हणून अशा पद्धतीनं भूमिका त्या ठिकाणी ते जाहीर करतात, साध्य करतात. याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या नेत्यांवर म्हणजे डॉमिनेट करण्याचा प्रकार आहे हे अजून कुणाच्याही लक्षात येत नाही. विसरून जाऊ नका तुम्ही. पवार साहेब असतात, पवार साहेबांचा, मोदी प्रधानमंत्री आहेत त्यांची सुद्धा इमेज आहे, नाव आहे वगैरे वगैरे. आता सगळ्याच नेत्याची जशी पॉझिटिव्ह असते तशी निगेटिव्ह पण असते आणि त्याच्यावरच राजकीय ह्या सगळ्या कुरघोड्या सुरू आहेत. तीच काँग्रेसची परिस्थिती आहे आणि तीच इतर पक्षांची सुद्धा. केजरीवालांना आज जामीन मिळाला, केजरीवाल सुद्धा बाहेर येतील, त्यांचे वेगळीच इमेज आहे. या सगळ्या इमेजमध्ये डॅमेज कंट्रोल करण्यासाठी.